आज आहे रविवार आणि आज आहे दीपपूजा. दीपपूजेच्या दिवशी संध्याकाळी दिव्यांची पूजा केली जाते. दिवा काय करतो तर स्वतः जळतो पण इतरांना प्रकाश देतो. म्हणजेच अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेतो आणि अंधारातून आपल्याला प्रकाशाकडे नेतो. आणि म्हणूनच आज माझा इयत्ता चौथीचा वर्गसुद्धा असाच ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा यासाठी आम्ही सुद्धा आज काही दिवे तयार करणार. चला तर मग आपण विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देऊया आणि ते दिव्यांची निर्मिती कशी करत आहेत, सुंदर दिवे कशा प्रकारे तयार करत आहेत ते.
आपल्या सगळ्यांच्याच घरी देव असतात. आपण आणि आपले आई वडील रोज सकाळी आणि संध्याकाळी देवासमोर दिवा लावतो, उदबत्ती लावतो आणि त्याची प्रार्थना करतो. सर्वांना सुखात ठेव, सर्वांना शांततेनं जगू दे आणि सगळ्यांना चांगली बुद्धी दे. अशीच एक प्रार्थना आता आपण पाहूयात.
दिवा पाहुनी लक्ष्मी येते, करू तिची प्रार्थना, करू तिची प्रार्थना.
एवढा एवढा छोटा दिवा करून.
शुभं करोति म्हणा मुलानो, शुभं करोति म्हणा. शुभं करोति कल्याणं, शुभं करोति कल्याणम्. या ज्योतीने सरे आपदा, आरोग्यासह मिळे संपदा. शत्रुबुद्धीचा विनाश होता, सौख्य मिळे जीवना, सौख्य मिळे जीवना. शुभं करोति म्हणा मुलानो, शुभं करोति म्हणा. शुभं करोति कल्याणं, शुभं करोति कल्याणम्. जेथे ज्योती तेथे लक्ष्मी, उभी जगाच्या सेवा दिशा दिशातून या लक्ष्मीच्या दिसती पाऊल खुणा, दिसती पाऊल खुणा. शुभं करोती म्हणा मुलानो, शुभं करोती म्हणा. शुभं करोति कल्याणं, शुभं करोति कल्याणम्. दिव्या दिव्या रे दीपकार, कानी कुंडल मोती हार. दिव्या दिव्या
ज्ञानाचा दिवा.
दिव्यास पाहून नमस्कार हा रिवाज आहे जुना, रिवाज आहे जुना. शुभं करोति म्हणा मुलानो, शुभं करोति म्हणा.